Dhule नगावबारीजवळील हॉटेल साई किशन शेजारी असलेल्या समता सिरॅमिक दुकानाला सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत एकूण पंधरा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. देवपुरातील नगावबारी परिसरात मुंबई आग्रा महामार्गालगत हॉटेल साई किशन शेजारी नयन विनोद टाटिया यांच्या मालकीचे समता सिरॅमिक नावाचे दुकान आहे. सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास समता सिरॅमिकच्या इमारतीला आग लागल्याचे कळले. आगीची माहिती मिळताच Dhule अग्निशमन विभागाच्या तीन बंबासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. फायरमन पांडुरंग पाटील, श्याम कानडे, कुणाल ठाकूर, वाहनचालक राहुल पाटील आणि अधिकारी दुष्यंत महाजन यांच्या संयुक्त प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या आगीत समता सिरॅमिकचे दोन्ही मजले पूर्णतः बाधित झाले असून दुकानाचे मालक टाटिया यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळेच आग लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या घटनेनंतर संबंधित विभागाने पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मालकांच्या वतीने करण्यात आली आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते.
आज सकाळी सात सात सव्वा सातच्या दरम्यान मला फोन आलं की दुकानावर आग लागलेली आहे असं. तर आलो तर बरीचशी जास्त आग लागलेली होती. तोपर्यंत साडेसात पावणे आठपर्यंत मग अग्निशामकच्या गाड्या आल्या. ते बी लवकरच आल्या. कॉल केल्यानंतर एक पाच ते दहा मिनटात सगळ्या गाड्या इथं आल्या. ते मध्ये जेव्हा आम्ही बघितलं, जेव्हा शटर उघडलं तर आग भरपूर जास्त लागून गेलेली होती तोपर्यंत. आणि आमच्या विचाराच्या हिशोबाने ते शॉर्ट सर्किटमुळेच आग लागलेली आहे. त्यामुळेच माझ्या हिशोबाने आग लागलेली असणार. आणि बरंचसं आमचं सगळे टाईल्स, मार्बल, सॅनिटरी वेअर जे बी सगळं सामान होतं सगळं संपलेलं आहे. सगळं आता सं संपून गेलेलं आहे, त्याच्यात काहीच राहिलेलं नाही आहे. जवळजवळ दहा ते पंधरा लाखाचं नुकसान झालेलं असणार. आपलं दुकानाचं नाव समता सिरॅमिक आहे, नगावबारी, मुंबई आग्रा हायवे.